आज तुमचं या चित्रपटाचा पोस्टर लॉन्च झाला, तर तुम्ही या चित्रपटात एक अभिनेत्री म्हणून तुम्ही पदार्पण करताय, तर तुमची काय याच्यामध्ये कॅरेक्टर आहे?
नमस्कार. अ, सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. खरंच खूप आनंद होतोय की नवीन वर्षाच्या नवीन वर्षाची ही खूप सुंदर सुरुवात होते, पोस्टर लॉन्च होते. ओ my God, खरंच विश्वास बसत नाही आहे स्वतःचा स्वतःवरती. पण अमेझिंग एक्सपिरियन्स. खरं तर ही स्क्रिप्ट आली कधी, काम सुरुवात झाली कधी कामाला आणि शूट कधी झालं आणि आज पोस्टर, ह्या गोष्टी इतक्या फास्ट झाल्यासारख्या वाटत आहेत की अ, विचारही केला नव्हता. खूप छान, मस्त एक्सपिरियन्स, सुंदर शूटिंग झालं आहे.
या चित्रपटाची स्क्रिप्ट तुमच्यापर्यंत कशी आहे? डायरेक्टरने आणली का तुम्ही डायरेक्टरकडे?
नाही, झालं असं होतं की अ, जे या चित्रपटासाठीचे जे मेकर्स आहेत त्यांनी माझ्याकडे एक स्क्रिप्ट आणली होती की अशा अशा पद्धतीचं कॅरेक्टर आहे, अशी अशी फिल्म आहे, स्टोरी अशी अशी आहे, मला सांगितलं आणि ऐकल्यानंतर मला ती फारच आवडली, खूप आवडली. अ, पण थोडंसं अजून डिटेलमध्ये अ, माहिती हवी होती की काय आहे, काम कसं करायचं आहे, कारण माझा नवीन आणि पहिलाच एक्सपिरियन्स होता. सो त्याच्यानंतर मला सांगितलं गेलं की आधी ऑडिशन होईल, ऑडिशन झाल्यानंतर ठरवता येईल की तू त्या लुकमध्ये जातेस का, तू त्या कॅरेक्टरमध्ये जातेस का, आधी पाहावं लागेल. बट जेव्हा ऑडिशन झालं, सरांना आधी न्यूकमर म्हटल्यानंतर फारच भीती होती की काय करेल, करते की नाही, या सगळ्या गोष्टींचं टेन्शन होतं. पण साधारणतः त्यांचं टेन्शन मी घालवलं ऑडिशनच्या दिवशी आणि ते खूप रिलॅक्स झाले. मग हळूहळू काही मग गोष्टींना सुरुवात झाली, स्क्रिप्ट माझ्याकडे आली, त्याचं मी थोडंसं रिडिंग असेल, ती गोष्ट, ती माहिती, ती जी काही स्टोरी असेल ती मी समजून घेतली आणि मग त्याच्यावरती काम सुरू झालं.
आता मला एक वेगळाच प्रश्न आहे. त्यामुळे तर एक आपले ॲक्टर आहेत किरण गायकवाड, तुमच्याशी तुमचं बाउंडिंग कसं होतं? जेव्हा तुमच्याकडे स्क्रिप्ट आली तेव्हा तुम्ही विचारलं समोर ॲक्टर कोण आहे?
अ, जेव्हा स्क्रिप्ट आली तेव्हा ऑनेस्टली काहीच माहीत नव्हतं की कोण करतंय, अपोजिट कोण आहे, बरं विलन कोण आहे आणि काय कोण करणार आहेत, खरंच काहीच माहीत नव्हतं. बट हो, हळूहळू मग ते समजत गेलं आणि आधी जेव्हा समजल्यानंतर अ, हा चेहरा मला माहीत होता किरण गायकवाडचा, पण अ, त्याचं फारसं असं भरपूर असं काम नव्हतं पाहिलेलं. आणि ॲक्च्युली मी शूट करता करता मला समजलं की देव माणूसमध्ये तो फेमस झालेला आहे. पण त्याच्या आधीचं काम मला तो चेहरा माहीत होता, लागिरं झालं जी मधला तो चेहरा होता, एवढं मला लक्षात होतं. पण सुरुवातीला थोडीशी भीती वाटलेली की आता काय, कसा ॲटिट्यूड असेल समोरच्याचा आणि काय. सेम यश सरांच्या बाबतीत सुद्धा तेच झालं की एकतर विलनचं काम काम करतायत, कसं करतायत, किती लाऊड असे असतील हे कामाच्या बाबतीत आणि कसं असेल त्याचं टेन्शन होतं. पण नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माझ्या बाबतीत ही झाली आहे की खूप खूप समजून घेतलं मला, खूप सांभाळून घेतलं. म्हणजे मी नवीन आहे हे मला याच लोकांनी जाणवून दिलं नाही. मला स्वतःला असं फीलच होत नाही आहे की मी नवीन आहे. छान झाल्या सगळ्या गोष्टी.
अं, ही सगळी प्रक्रिया होत असताना तुम्ही मेन महत्त्वाचा पॉईंट सांगितलं, दिग्दर्शनाचं तुमचं कसं बाउंडिंग होतं?
बापरे, ते ते खरं तर बरं झालं तो शेवटचा प्रश्न झाला. त्यांच्याबद्दल मी जेवढं बोलू तेवढं कमी आहे. सुरुवातीला जेव्हा ऑडिशन होईपर्यंत मलाच खूप भीती होती की आता काय होतंय, आता काय होतंय, यांना आवडेल की नाही, मी जे पण समोर मांडेन, उभं करेन ते त्यांना पटेल की नाही याची मला भीती होती. पण नाही, त्यांनी ऑडिशनपासून ते आत्तापर्यंत ऑफकोर्स शूटपर्यंत मला इतकं समजून घेतलं, इतकं समजून घेतलं. फक्त काही त्यांनी मला गोष्टी सांगितल्या, काही टिप्स सांगितले, त्याच मी फक्त फॉलो करत गेले. आणि ऑफकोर्स जे माझे सगळे को स्टार आहेत त्यांच्याकडे मी बघत, त्यांच्या त्यांचं मी ऑब्झर्वेशन करत करतच मी कसं कधी करत गेलं माझं मलाच कळलं नाही. खूप छान इझी होत गेलं हे सगळं काम माझ्याकडून.
चित्रपटसृष्टीमध्ये येताना तुमचा पहिला अनुभव होता का, का डायरेक्ट तुम्ही आले? म्हणजे कसं काय प्रक्रिया कशी होती?
अनुभव काहीच नव्हता. पहिलीच फिल्म, पहिलं वहिलं काम, याच्या आधी मी काही केलं नव्हतं. नाही कुठला सिनेमा, नाही सिरियल, काहीच नाही.
तो
फक्त थोडंसं असं एकांकिका आणि या गोष्टी ज्या आपण करतो स्टे एक स्टेजवरती त्या मी केल्या होत्या आणि डान्स परफॉर्मन्स करायचे, पण बाकी यातला कॅमेरा फेसिंग मी कधी केलं नव्हतं. जे मी इथे येऊन केलं आणि मी फीलच नाही केलं की समोर आता कॅमेरा आहे, आता मला आता ॲक्टिंग करायची नाही. सरांनी सांगितलं होतं की करत जा, बोलत जा, रँडम जे जे काही काही येईल ते तू करत जा, समोरच्याला तुला रिप्लाय द्यायचे आहेत, फक्त तुला बोलत राहायचं आहे, रिॲक्ट करायचं आहे. पण छान छान, मस्त, सुंदर, अमेझिंग.
चित्रपटाचा पोस्टर बघितला, त्याच्यामध्ये एक ट्रायंगल प्रकार दिसतो. ते ट्रायंगल तुम्ही कोणावरती काय करताय आणि कोण तुमचं काय करताय ह्याच्यात काय कळत नाही. काय सांगाल?
याबद्दल मी फार तर नाही बोलू शकत, पण साधारण तो ट्रँगल बघताना मला असं वाटतं प्रत्येकालाच ते कुठेतरी कळेल. आणि ऑब्व्हियसली द हार्ड लव्ह लिहिलंय म्हटल्यावरती ते कोणावरती तरी प्रेम आहे तर तुम्हाला कळलंच असेल, पण ते कोणावर प्रेम आहे, कोणावर राग आहे, काय आहे ते सगळं तुम्हाला चित्रपटगृहातच बघावं लागेल असं मला वाटतं.
त्या चित्रपटाव्यतिरिक्त तुमचे काय प्रोजेक्ट वगैरे आहे का, काय गाणे का काय?
सध्या तरी काही नाही, एक छोट्या एक दोन गोष्टी आलेल्या आहेत, पण ते अजून तिथपर्यंत अजून मी नाही केले, कारण हेच हाच प्रवास सध्या चालू आहे. आता हे पोस्टर आणि त्याच्यानंतर मग ट्रेलर, मग त्याच्यानंतर प्रमोशन, या सगळ्या गोष्टी सुरू होणारच आहेत. सो याच्यातच सध्या बिझी आहे, पण हां, काही आलं तर मी नक्कीच करेन, no doubt. Thank you, thank you so much.